नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत मुंबईत गिरगाव चौपाटीवरील महाराष्ट्र रजनीचा सेट भीषण आगीत भस्मसात. भारतात 65% जास्त लोकसंख्या तरुणांची, देशाचं भवितव्य तरुण वर्ग बदलू शकेल, पंतप्रधानांचा विश्वास. बँकिंग क्षेत्रात केंद्र सरकार लवकरच अधिक सुधारणा आणणार, वित्तमंत्री अरुण जेटली. तरुणांना संशोधनाकरता सिलिकॉन व्हॅलीसारखं पूरक वातावरण तयार करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल, मुख्यमंत्री. न्यायमूर्ती धीरेंद्र हिरालाल वाघेला यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड, उद्या शपथविधी. गडचिरोलीत 9 जहाल नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, नक्षलवाद्यांमध्ये 2 सेक्शन कमांडरसह 3 महिलांचाही समावेश. 19 वर्षांखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या रंगतदार अंतिम लढतीत भारतावर मात करत वेस्ट इंडिज विजयी. आणि भारत आणि श्रीलंकेदरम्यानच्या तिसऱ्या आणि अंतिम T20 cricket सामन्यात श्रीलंकेचा डाव गडगडला, भारतासमोर विजयासाठी 83 धावांचं आव्हान. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. मुंबईत चालू असलेल्या मेक इन इंडिया महोत्सवाअंतर्गत आज गिरगाव चौपाटीवर आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र रजनी हा सांस्कृतिक कार्यक्रम चालू असताना सेटला भीषण आग लागली. वाऱ्यामुळे ही आग पसरत गेली आणि काही क्षणातच या आगीनं रौद्र रूप धारण केलं. या आगीत संपूर्ण सेट भस्मसात झाला आहे. मात्र आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसून आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही वेळापूर्वी सांगितलं. सर्व उपस्थित मान्यवर आणि प्रेक्षकांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आल्याचं त्यांनी सांगितलं. या भीषण दुर्घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. आगीचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. दरम्यान कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन मुंबई पोलिसांनी केलं आहे. भारतात 65% जास्त लोकसंख्या तरुणांची आहे. देशाची तरुण पिढी ही देशाची ताकद असून देशाचं भवितव्य ती बदलू शकेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांच्या 192व्या जयंतीनिमित्त नवी दिल्लीत आयोजित जन्मोत्सव कार्यक्रमात ते आज बोलत होते. 21व्या शतकात जगाचं नेतृत्व करण्याची क्षमता भारतात आहे आणि हे साध्य करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं प्रयत्न करायला हवेत असं आवाहन मोदी यांनी केलं.
स्वामी दयानंद सरस्वती यांच्या जीवनापासून आपण प्रेरणा घ्यायला हवी. आर्य समाजाची मूळ विचारधारा राष्ट्रकल्याणाशी जोडलेली आहे. सर्वांनी आपली जबाबदारी ओळखून काम केलं तर देशाचं कल्याण होईल, असंही मोदी म्हणाले. नवी दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात नुकत्याच घडलेल्या घटनेला पाकिस्तानातील कुख्यात दहशतवादी आणि लष्कर ए तोयबाचा मुख्य हाफिज सईद याचं समर्थन असल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी चिंता व्यक्त केली आहे. ते आज अलाहाबाद इथं पत्रकारांशी बोलत होते. कुठलीही देशविरोधी घटना खपवून घेतली जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, मात्र निरपराधांना शिक्षा केली जाणार नाही हेही त्यांनी स्पष्ट केलं. राजकीय पक्षांनी या मुद्द्यावर राजकारण करू नये असं आवाहन राजनाथ सिंह यांनी या निमित्तानं केलं आहे. केंद्र सरकार लवकरच बँकिंग क्षेत्रात आणखी सुधारणा आणणार असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. ते आज मुंबईत मेक इन इंडिया सप्ताहातील एका कार्यक्रमात बोलत होते. सार्वजनिक क्षेत्रातल्या 27 बँकांमधील सरकारी भागभांडवल पूर्णपणे काढून टाकण्याची वेळ आलेली नाही असंही ते म्हणाले. मात्र या बँकांच्या कामकाजात व्यावसायिकता आणण्यासाठी भागभांडवल 51% खाली आणण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्याचंही जेटली म्हणाले. सरकारी क्षेत्रातल्या बँका तळागाळापर्यंत पोहोचत असल्यानं या बँका आवश्यक असल्याचं ते म्हणाले. तरुणांना संशोधनासाठी सिलिकॉन व्हॅली आणि सिंगापूरसारखं संशोधनपूरक वातावरण निर्माण करणं ही राज्याची आणि पर्यायानं देशाचीही जबाबदारी आहे. महाराष्ट्र सरकार त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. मुंबईत मेक इन इंडिया सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र इनोव्हेट्स नेक्स्ट स्टेप या विषयावरील चर्चासत्रात ते आज बोलत होते. देशातलं उत्तम बुद्धी कौशल्य आणि कल्पकता एकत्र आले तर देशाच्या विकासाला गती मिळेल, त्यासाठी राज्य सरकार आवश्यक ती मदत करेल असं ते म्हणाले. न्यायमूर्ती धीरेंद्र हिरालाल वाघेला यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झाली असून उद्या राज्यपाल चे विद्यासागर राव त्यांना पदाची शपथ देतील. मुंबईतील राजभवन इथल्या दरबार हॉलमध्ये हा शपथविधी सोहळा होणार आहे. 43व्या धन्वंतरी पुरस्कारांचं आज मुंबईत वितरण करण्यात आलं. विख्यात हृदयरोग सर्जन डॉक्टर सुधांशू भट्टाचार्य यांना राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्वांना परवडणारी सर्वंकष आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यावर तसंच आरोग्य सेवा क्षेत्रातल्या त्रुटी दूर करण्यावर भर देणं आवश्यक असल्याचं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. बिहारचे माजी राज्यपाल DY Patil, BK Taparia तसंच डॉक्टर BK Goyal, doctor Jivraj Shah आदी यावेळी उपस्थित होते. आयुर्विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टरांचा दरवर्षी धन्वंतरी पुरस्कारानं गौरव करण्यात येतो.
विकलांगांच्या कल्याणाकरता राबवत असलेल्या योजना सर्वसामान्य जनतेच्या सहभागाशिवाय त्यांच्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीत, असं मत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी आज व्यक्त केलं. सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय तसंच अमरावती जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्राच्या वतीनं गरजू विकलांग व्यक्तींना उपयुक्त साहित्य वितरण आणि विकलांगांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्राचं उद्घाटन गेहलोत यांच्या हस्ते आज झालं तेव्हा ते बोलत होते. विकलांग व्यक्तींना देण्यात येणाऱ्या प्रमाणपत्रासाठी खूप अडचणी येत असल्यामुळे यावर उपाय म्हणून केंद्र सरकार सर्व विशेष व्यक्तींना ओळखपत्र देणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. गडचिरोलीत आज 9 जहाल नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर शस्त्र खाली ठेवत आत्मसमर्पण केलं. यामध्ये 2 सेक्शन कमांडरसह 3 महिलांचा समावेश आहे. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर काल पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या जोरदार चकमकीत 3 नक्षलवादी ठार झाल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांच्या विरोधात जोरदार शोधमोहीम सुरू केली. विविध मार्गाने नक्षलवाद्यांवर दबाव वाढल्याच्या पार्श्वभूमीवर आज नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. जम्मू काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यात काल दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत 2 जवान शहीद झाले. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातल्या शंकर चंद्रभान शिंदे यांचं पार्थिव काही वेळापूर्वीच हवाई दलाच्या विशेष विमानानं ओझर विमानतळावर आणण्यात आलं. यावेळी तिन्ही दलाचे अधिकारी उपस्थित होते. शिंदे यांच्या पार्थिवाला लष्करी जवानांनी मानवंदना दिली. शिंदे यांच्या पार्थिवावर चांदवड तालुक्यातल्या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात उद्या अंत्यसंस्कार होणार आहेत. शिंदे यांच्याबरोबर कर्नाटकातल्या विजापूरचे सहदेव मारुती मोरे हे जवानही काल शहीद झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत मोहिमेला समाजातल्या विविध स्तरातून प्रतिसाद मिळतो आहे. कचरा विघटनासाठी प्रकल्पही सुरू करण्यात आलेत. अविघटनशील प्लास्टिकच्या भस्मासुराला रोखायचे प्रयत्न होत आहेत. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी प्लास्टिक कचरामुक्त पुणे शहर या अभियानाची काल सुरुवात केली. या मोहिमेत विशेष करून मुलं सहभागी होणार आहेत. प्लास्टिक कचऱ्याची समस्या आणि त्यावर मात करण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रयत्नांसंदर्भात चर्चा करण्यासाठी प्लास्टिक कचरामुक्त भारत अभियानाचे प्रवर्तक प्रशांत अवचट हा आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. प्रशांतजी नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. स्वच्छ भारत अभियानाच्या निमित्तानं संपूर्ण देश ढवळून निघालाय. स्वच्छ भारताची मोहीम प्रत्येकाला आपली वाटायला लागली आहे. पण या निमित्तानं प्लास्टिकच्या मुद्द्याला पुन्हा एकदा गंभीरपणे पाहायला हवं. हा जो प्लास्टिकचा मुद्दा आहे त्याच्या तुम्ही अभ्यासक आहात, हा मुद्दा तुम्हाला कसा दिसतो?
नाही, हा आगामी कालावधीमध्ये हा पृथ्वीवरचा सर्वात मोठा मुद्दा जो आहे की ज्यांनी सर्वात जास्त प्रदूषण होणार आहे असा मुद्दा जो आहे असा प्लास्टिकचा मुद्दा आहे. कारण पूर्वी कचरा हा पूर्वी होता, पण पूर्वीचा कचरा आणि आजचा कचरा याच्यात फरक असा आहे की पूर्वीचा कचरा हा विघटन होत होता. आज जो आम्ही कचरा निर्माण करतो याच्यामध्ये 60% प्रमाण जे आहे हे प्लॅस्टिकचं आहे. आणि हे प्लॅस्टिक असं आहे की हे वर्षानुवर्ष निसर्गचक्रात विघटन पावत नाहीये, ते तसंची तसं राहतंय. म्हणजे रोज जर काही लाख टन प्लॅस्टिकचा कचरा निर्माण होत असेल तर प्रत्येक दिवसाला काही लाख टन असा कचरा हा आम्ही पृथ्वीवर निर्माण करतो. त्यामुळे ही जागतिक लेवलची खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि ही अतिशय भयानक रूप जे आहे हे भयानक रूप आगामी कालावधी हे धारण करणार आहे.
महापालिका याच्यावर प्रयत्न करते, राज्य सरकारही प्रयत्न करते, केंद्र सरकार सुद्धा प्रयत्न करते. मग प्रयत्न कमी पडत आहेत?
नाही, हे प्रयत्न अतिशय एका दिशेने चालू आहेत, फक्त याच्यामध्ये कुठेतरी सुसूत्रता येण्याची गरज आहे. म्हणजे महानगरपालिका, त्या त्या ठिकाणी काम करणाऱ्या, पर्यावरणाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था, या सगळ्यांचं कुठेतरी लिंकिंग जर असेल तर स्वाभाविकपणे हे सर्व प्रयत्न हे एका दिशेनं जातील. म्हणजे कुठेतरी हा सगळा इव्हेंट होता कामा नये. या प्रत्येकाच्या याच्याशी माझ्या व्यक्तिगत जीवनाशी या सगळ्या विषयाचा संबंध आहे असं ज्यावेळेस प्रत्येकाला वाटेल त्यावेळेस ही मोहीम मोठ्या प्रमाणात पुढे जाणार आहे.
तुम्ही जे अभियान सुरू केलंय कचरामुक्त शहर, हे अभियान मुळात सुरू कुठून झालं, कसं झालं ते?
नाही, मी माझे वडील वारकरी, हे माझ्या वडिलांचं वय आत्ता 93 वर्षाचं आहे, त्यामुळे माझे वडील वारी करायचे, त्यामुळे आत्ता ते गेली 8-10 वर्षे ते वारी करू शकत नाही. त्यामुळे मी सलग काही दिवस वारीमध्ये असतो, 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस. पण ह्या वारीमध्ये मला जे एक जाणवलं की मी माऊलींच्या वारीबरोबर असताना की ही वारी पुढे निघून गेल्यानंतर त्या गावामध्ये टनेजवर प्लास्टिक आणि थर्माकोलची ताटं जी आहेत ही ताटं गोळा केली जातात आणि या ट्रकची ट्रक लोड केल्या जातात. आता आम्ही याच्याकडे या दृष्टीने कोणातून पाहतो की वारी 40 वर्षापूर्वी पण होती, पण 40 वर्षापूर्वीच्या वारीमध्ये प्लास्टिक नव्हतं, थर्माकोल नव्हतं, तरीही वारी चालू आहे.
त्यावेळेस चालू होती, आजही चालू आहे, 40 वर्षानंतरही चालू राहणार आहे. पण मग हे जे गोळा केलेलं प्लास्टिक आणि थर्माकोल कुठेतरी डोंगराच्या कडेला नेऊन टाकलं जातं आणि त्याला काडी लावली जाते, हे अतिशय भयानक आहे. कारण हे प्लास्टिक सहजासहजी जळत नाही, थर्माकोल सहजासहजी जळत नाही आणि त्याच्यातून जे वायू बाहेर पडतात, आपण आज ग्लोबल वॉर्मिंगची चर्चा करतो, हे ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण जे आहे हे विषारी वायू आम्ही ब्रह्मांडामध्ये सोडतो आहोत मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग हे वाढत आहे. त्यामुळे या विषयाशी धरून काहीतरी केलं पाहिजे अशी खतखत आमच्या मनामध्ये सुरू झाली. त्यामुळं आम्ही याच्यावर अभ्यास करायचं ठरवलं आणि सलग 3 वर्ष आम्ही या वारी मार्गावरचा अभ्यास केला आणि पहिला कृतिशील कार्यक्रम आम्ही वारी मार्गावर द्यायचं ठरवलं. त्यातून आम्ही जो अभ्यास केला की पालखी एका ठिकाणाहून दुसऱ्या गावात मुक्कामाला, पहिल्या गावातून दुसऱ्या गावात मुक्कामाला जाण्याच्या ह्याच्यात 4 थांबे पालखीला असतात. या 4 थांब्यांमध्ये 50 किलोमीटरच्या एरियातून लोक दर्शनाला येतात. आता दर्शनाला येणाऱ्या लोकांचं जे प्रमाण आहे ते एका ठिकाणी साधारणतः 2 ते 2.5 लाख लोक दर्शन घेतात. आमच्या जे लक्षात आलं की प्रत्येक माणूस माऊलीच्या दर्शनाला येताना पानफूल जे आणतो ते पानफूल कॅरीबॅगमध्ये आणतो. तो माऊलीच्या पादुकांवर कॅरीबॅग अर्पण करत नाही, तो पानफूल अर्पण करतो आणि ती कॅरीबॅग कचरा म्हणून टाकून देतो. त्याचबरोबर घरी जाताना त्या प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमधून प्रसाद घरी जाऊन घेऊन जातो. आम्ही या एका कुटुंबामध्ये 2 कॅरीबॅग असा जर हे केला तर एका ठिकाणी साधारणतः 2 ते 2.5 लाख म्हणजे दिवसभरामध्ये 10 ते 12 लाख कॅरीबॅग या निसर्गचक्रात येत होत्या. मग आम्ही एक ठरवलं की आपण असा कृती कार्यक्रम देऊ शकू का की या 2 कॅरीबॅग ज्या निसर्गचक्रात येत आहेत ते आपल्याला थांबवायच्यात. मग आम्ही वारी मार्गावर माऊलींची पालखी ज्या ठिकाणी जाते त्याच्या आदल्या दिवशी आम्ही शाळांमध्ये कार्यक्रम घेतले आणि शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शपथ दिली की त्यांना सांगितलं की प्लॅस्टिकचे दुष्परिणाम काय आहेत, प्लॅस्टिकचा भस्मासूर कसा आवळला गेलेला आहे, याचे दुष्परिणाम काय आहेत आणि उद्या आपण एकच काम करायचे, आपले आईबाबा दर्शनाला घरातून बाहेर पडताना एक कापडी पिशवी त्यांच्याजवळ द्यायची, त्या कापडी पिशवीतूनच पानफूल न्यायचं आणि त्याच कापडी पिशवीतून प्रसाद घरी आणायचा. हे जरी केलं तरी मोठं होणार आहे. आणि याचा परिणाम इतका झाला की अनेक ठिकाणची मोठमोठी लोकं आम्हाला येऊन भेटली की तुम्ही विद्यार्थ्यांना नेमकं काय सांगितलं. आम्हाला विद्यार्थी असं म्हणतायत की तुम्ही दर्शनाला गेले नाही तरी चालेल पण कॅरी बॅग घ्यायची नाही. हा परिणाम मुलांमध्ये होतो. म्हणजे एका जिल्ह्याच्या कलेक्टरांची मुलगी, म्हणजे ते कलेक्टर स्वतः येऊन मला म्हणले की माझी मुलगी 7वीला आहे, आणि त्या मुलीने मला सांगितलं की बाबा दर्शनाला जायचंय, पण दर्शनाला जाताना कॅरीबॅग घ्यायची नाही, ही पिशवी तुम्ही घेऊन जा.
हे वारीतून आलेला अनुभव तुम्ही सांगितला. प्लास्टिकचा भस्मासूर हा त्या वारीपुरता नाही आहे, हा जागतिक भस्मासूर आहे.
बरोबर
अधिक उपक्रमामध्ये अधिक अधिक काय गोष्टी आपल्याला करता येतात, तुम्हाला तुम्ही काय करता?
नाही, याचा एकतर याचं व्यापक स्वरूप जे आहे ती मानवी जीवनावर याचे किती वेगवेगळे परिणाम झालेले आहेत. म्हणजे एक साधी गोष्ट लक्षात घ्या की अगदी नकळत घडणारी प्रत्येक घरातली ही गोष्ट आहे की आपल्या घरामध्ये शिळं अन्न राहतं. हे शिळं अन्न जे आहे हे शिळं अन्न त्या घरातली गृहिणी एका कॅरीबॅगमध्ये टाकते आणि त्या कॅरीबॅगला गाठ मारली जाते आणि गाठ मारून ती कॅरीबॅग कचरा कुंडीत टाकली जाते. आता हीच प्रत्येक घरात घडणारी साधी घटना. 2 दिवसानं त्या शिळ्या अन्नाला वास यायला लागतो. त्या मार्गाहून जाणारे जे कोणी गाय, म्हैस, बैल असतील त्यांना असं जाणवतं की इथे काहीतरी खायला आहे. त्या बिचाऱ्यांना तुमच्यासारखे आपल्यासारखे हात नाही आहेत, त्यामुळं त्या गाठ मारलेल्या पिशवीसहित ते अन्न ती जनावरं खातात. आता त्यांचं जे शरीर आहे ते कडबा पचवण्याचं आहे, गवत पचवण्याचं आहे. त्यामुळं पर्यावरण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार अशी आकडेवारी प्रसिद्ध झालेली आहे की शहरी भागात आढळणाऱ्या गाय, बैल, म्हैस या प्रत्येकाच्या पोटामध्ये 18 ते 22 किलो प्लॅस्टिकचे गोळे तयार झालेले आहेत. आता या गोळ्यांचं होतं काय पुढे, तर ज्यावेळेस ऊन पडतं त्यावेळेस या प्लॅस्टिकचा गॅस तयार होतो आणि गॅस तयार होऊन ही जनावरं मरतात. म्हणजे कुठेतरी आपल्याकडे अशी पद्धत होती की गाईला गोगरास द्यायचा. म्हणजे आपण असं समजतो की गाई ही 33 कोटी देवांचं एक दैवत आहे, परंतु कुठेतरी आमच्या नकळत घडलेल्या कृतीमुळं त्या गायीच्या मृत्यूला कारणीभूत सुद्धा आम्हीच झालेलो आहोत.
मानव प्राणी इतर प्राण्यांवर वर्चस्व गाजवतोय त्याचं हे एक उत्तम उदाहरण की प्लास्टिकच्या अतिवापरातून काय घडतंय.
अतिशय येस.
हे तुमचं प्रबोधन प्रत्येक घरातल्या कचऱ्याच्या डब्यापर्यंत पोचावं म्हणून काय प्रयत्न करतात?
आम्ही याच्यातली भयानकता जी समोर आणतो की याच्यामध्ये मुलांना या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर मुलं याच्यावर स्वाभाविकपणे विचार करतात. म्हणजे मी जसं हे तुम्हाला प्राण्यांच्या बाबत सांगितलं तसं पक्ष्यांच्या बाबतीत जर हा विषय लक्षात घ्यायचा झाला तर पूर्वी पक्षी घरटं करायची, आत्ताही घरटी करतात. पण आत्ताच्या ज्या पक्ष्यांचं घरट्यांचं निरीक्षण आम्ही केलं तर त्याच्यामध्ये आम्हाला खिळे, तारा आणि प्लॅस्टिक आढळून आलं. आता याचा परिणाम काय होतो, ती पूर्वीच्या ज्या घरट्यामध्ये पक्षी अंडी उबवायची त्याच्यामध्ये गवत, काडी, कचरा आणि जी काही पक्ष्यांना सापडेल ती चिंधी अशा गोष्टी आढळायच्या. आताच्या घरट्यामध्ये प्लॅस्टिक, खिळे आणि तारा याच्यामुळे होतं काय, त्या घरट्याचं टेम्परेचर जे आहे ते मेंटेन राहत नाही आणि टेम्परेचर मेंटेन न राहिल्यामुळं ती अंडी उबवली जात नाही. म्हणजे काही पक्ष्यांची पुढची पिढीच जन्माला येत नाही.
जसा हा एक प्रकार आहे तसा मानवाच्या जीवनावर किती याचं घातक परिणाम झालेले आहेत. म्हणजे उकंडा जो आहे, आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी शेती करतो, त्या उकंड्यामध्ये पूर्वी ज्या काही त्या शेतकऱ्याकडे जनावरं असायची, त्या जनावरांचं जे काही शेण वगैरे जे असेल ते शेण आणि ते सगळं उकंड्यात जायचं. आज त्या उकंड्यामध्ये जवळजवळ 30 ते 40% या प्लॅस्टिकच्या पिशव्या निघतात आणि ज्यावेळेस हे खत तो शेतामध्ये टाकतो त्यावेळेस त्या सगळ्या पिशव्या त्या शेतामध्ये पसरल्या जातात. आता आपण जमीन पिकते, जमीन जिवंत आहे असं ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस त्या जमिनीमध्ये ज्या प्रकारचे कृमी कीटक आहेत त्याच्यामुळे ती जमीन जिवंत आहे. आता प्लॅस्टिक जे त्याच्यावर टाकलं जातं त्याच्यामुळं त्याच्या खालची जमीन मृत होते आणि हे जर असंच चालू राहिलं तर कैक म्हणजे काही वर्षामध्ये आमची कैक लाख एकर जमीन ही नापीक होऊन जाईल, म्हणजे आम्हाला धान्य सुद्धा मिळणार नाही.
प्लास्टिकला भस्मासूर का म्हणतात हे आता लोकांना कळलं असेल तुमच्या मुलाखतीतून. त्या भस्मासुराला ज्याने जन्म दिला त्यालाच त्यांनी शेवटी नष्ट केलं, असा तो भस्मासूर आहे. हा भस्मासूर वेळेअभावी तुम्हाला आम्ही जास्त पोचवू शकलो नाही, पण पुन्हा कुठल्या तरी मुलाखतीतून हा विषय घेऊन आपण लोकांपर्यंत परत येऊ. या मुलाखतीबद्दल धन्यवाद. वळूया पुढील बातम्यांकडे. चिंचवड इथल्या पुनरुत्थान समरसता गुरुकुलच्या वतीनं एकादश प्रारंभ सिंहावलोकन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 2 दिवस चालणाऱ्या महोत्सवाचं आज उद्घाटन झालं. अनेक विषयांचा अभ्यास पारंपरिक शिक्षणातून होत असल्यानं अशा शिक्षणावर भर दिला पाहिजे असं गुरुकुल संस्थेचे अध्यक्ष गिरीश प्रभुणे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. गणेश्वर द्रविड शास्त्री, इंदुमती काटदरे, विनय सहस्रबुद्धे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. भारतीय पारंपरिक शिक्षण गुरुकुल पद्धती या विषयावरील एका चर्चासत्राचं आयोजनही करण्यात आलं होतं. सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते उद्या या महोत्सवाचा समारोप होणार आहे. आज जागतिक सूर्यनमस्कार दिन. सूर्यनमस्कार हा 12 आसनांचा एकत्रित व्यायाम प्रकार. आज या निमित्तानं अकोला आणि सांगलीमध्ये सामुदायिक सूर्यनमस्कारांचं आयोजन केलं गेलं. नियमित सूर्यनमस्काराचे आरोग्याला होणाऱ्या फायद्यांविषयी योग अभ्यासक सूर्यकांत आवटे यांनी दूरध्वनीवरून माहिती दिली आहे.
सूर्यनमस्कार म्हणजे नेमकं काय असं विचाराल तर ती असते योगासनांची एक माळ. सूर्यनमस्काराच्या माध्यमातून व्यायामासोबत प्राणायाम, मंत्रोच्चार आणि चक्रसाधनाही साधली जाते. बरं, याला वेळेचं तसं काही बंधन नाही. जेव्हा सवड मिळेल तेव्हा सूर्यनमस्कार घालता येतात. अट फक्त एवढीच की पोट रिकामं असावं. सूर्यनमस्कारादरम्यान श्वासोच्छवासही नियंत्रित होतो, त्यामुळे मनशांती लाभून दैनंदिन जीवन सुखकारक होतं.
19 वर्षांखालील क्रिकेट स्पर्धेच्या विश्वचषकावर चौथ्यांदा नाव कोरण्याचं भारताचं स्वप्न आज भंग पावलं. बांगलादेशातल्या मिरपूर इथं शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या अंतिम सामन्यात वेस्ट इंडिजनं भारतावर 5 गडी राखून विजय मिळवला. भारतानं विजयासाठी दिलेलं 146 धावांचं आव्हान विंडीजनं 49 षटकं आणि 3 चेंडूत पार केलं. त्याआधी प्रथम फलंदाजी करताना भारताचा डाव सर्व बाद 145 धावांवर आटोपला. 51 धावा करणारा सरफराज खान वगळता बाकीचे फलंदाज झटपट बाद झाले. विंडीजच्या डावाची सुरुवातही खराब झाली, मात्र नाबाद 52 धावा करणारा कार्टी आणि नाबाद 40 धावा करणारा KMA Paul यांनी सहाव्या गड्यासाठी 64 धावांची भागीदारी करत विंडीजला हा विजय मिळवून दिला. भारत आणि श्रीलंका दरम्यान विशाखापट्टणम इथं चालू असलेल्या तिसऱ्या आणि अंतिम T20 cricket सामन्यात आज भारतानं दिमाखदार विजय मिळवला आणि 3 सामन्यांची मालिका 2-1 अशी जिंकली. विजयासाठी असलेलं 83 धावांचं माफक आव्हान भारतानं केवळ 1 गडी गमावून साध्य केलं. 46 धावा फटकावणारा शिखर धवन भारताच्या विजयाचा प्रमुख शिल्पकार ठरला. त्याला 22 धावा करणाऱ्या अजिंक्य रहाणेनं दमदार साथ दिली. त्याआधी भेदक भारतीय गोलंदाजीसमोर श्रीलंकेचा डाव अवघ्या 82 धावात आटोपला होता. नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करताना भारतीय गोलंदाजांनी अचूक गोलंदाजी करत श्रीलंकेच्या फलंदाजांना खेळपट्टीवर टिकू दिलं नाही. श्रीलंकेचे सलामीवीर डिक्वेला आणि तिलकरत्न दिलशान केवळ 3 धावात तंबूत परतले. त्यानंतर ठराविक अंतरानं श्रीलंकेचे फलंदाज बाद होत गेले. 19 धावा करणारा शनाका आणि 12 धावा करणारा परेरा वगळता इतर एकही फलंदाज दुहेरी धावसंख्या गाठू शकला नाही आणि 18 षटकात श्रीलंकेचा डाव 82 धावात आटोपला. आर अश्विनने 4, रैनानं 2 तर नेहरा, बुमरा आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी 1 गडी बाद केला. आणि आता हवामान वृत्त. गेल्या 36 तासात राज्यात हवामान कोरडं होतं. सर्वात कमी तापमान नाशिक इथं 11.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 16, नागपूर 32 आणि 17, पुणे 31 आणि 12, औरंगाबाद 33 आणि 17, नाशिक 31 आणि 11, कोल्हापूर 32 आणि 17, रत्नागिरी 30 आणि 17, सोलापूर 36 आणि 21 आणि अमरावती कमाल 33, किमान 17 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत मुंबईत गिरगाव चौपाटीवरील महाराष्ट्र रजनीचा सेट भीषण आगीत भस्मसात. भारतात 65% जास्त लोकसंख्या तरुणांची, देशाचं भवितव्य तरुण वर्ग बदलू शकेल, पंतप्रधानांना विश्वास. बँकिंग क्षेत्रात केंद्र सरकार लवकरच अधिक सुधारणा आणणार, वित्तमंत्री अरुण जेटली. तरुणांना संशोधनाकरता सिलिकॉन व्हॅलीसारखं पूरक वातावरण तयार करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल, मुख्यमंत्री. न्यायमूर्ती धीरेंद्र हिरालाल वाघेला यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड, उद्या शपथविधी. गडचिरोलीत 9 जहाल नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, नक्षलवाद्यांमध्ये 2 सेक्शन कमांडरसह 3 महिलांचाही समावेश. 19 वर्षांखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या रंगतदार अंतिम लढतीत भारतावर मात करत वेस्ट इंडिज विजयी. आणि भारत आणि श्रीलंकेदरम्यानच्या तिसऱ्या आणि अंतिम T20 cricket सामन्यात भारताचा दिमाखदार विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.